जसं मी आलो अलिबागला एकटा एकटा म्हणण्यापेक्षा पप्पा आलेत माझ्यासोबत आणि प्रियाला तिकडेच ठेवलं, कारण माझं अं, अजून म्हणजे दोन तीन दिवस प्रवासातच जाणार आहे. काही गोष्टी होत्या ज्या मला पेंडिंग पडल्या आहेत, त्या क्लिअर करायच्या पहिले. त्यानंतर मग म्हटलं की प्रियाला आणू किंवा मग काय डिसिजन होती ते ठरवू. पप्पा माझ्यासोबत आहेत.
मी आलो ना यांच्यासोबत.
तर मी खरं सांगतो, बायको नाही आहे ना तर मला त्याची कमतरता भागूच देत नाही पप्पा.
अरे बापरे, कसं
म्हणजे नाही, खरं सांगतो की आल्यापासून प्रत्येक गोष्ट, म्हणजे सकाळी चहापासून, तर मी त्यांना तेच बोललो, पप्पा एवढी धावपळ नका करू, आपण दोघं करूया. तर ते म्हणतात नाही नाही, तुम्ही पहिले तुमचं ड्युटीचं काम करून घ्या. आणि मग
बरोबर ना, ड्युटीचं पहिलं काम करायला पाहिजे ना तुम्ही.
मी खरं सांगतो, जाम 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 ग्रेट फिलिंग आहे ही की सासरेसोबत असताना कसली कमी पडत नाही आहे.
आपण इतक्या लांब आलोय, कायसाठी आलोय?
आणि प्रत्येक गोष्ट, चहा असो, स्वयंपाक असो, तुम्हाला तर माहितीच आहे खरंच पप्पा आपले मास्टर शेफ आहेत आणि खूप छान त्यांनी मला इथे जपतायत.
Thank you.
आम्ही दोघं काल प्रवास करून आलो इकडे. अं, जाम स्ट्रगल झाला तो, तीन चार वेळा रेल्वे बदलावं लागले, एक ट्रेन मिस झाली, त्याच्यामुळे गोंधळ झाला होता. पण आता पप्पांना पप्पा मला बोलले, प्रीतम टेन्शन घेऊ नका, आपण मस्त काहीतरी आज बनवू. सो मग मी त्यांना म्हटलं चला मस्त लाजवाब बनवूया.
दुसरं काय
सो आज पहिल्यांदा आपल्या Priya K Pritam यूट्यूब चॅनलवरती फक्त सासरे आणि जावई यांचाच रोमांच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. रोमांच काय, तर आज मस्त मास्टर शेफ काहीतरी बनवतील आणि मी त्यांना असिस्ट करेल. सो चला पहिले काहीतरी खरेदी करून येऊ, अं, म्हणजे जे आपल्याला इथं बनवायचं आहे, कारण इकडे बरंच आता आम्ही दीड एक महिन्यापासून घर बंद होतं, तर सगळं म्हणजे अं, अस्तव्यस्त होतं. अस्तव्यस्त लाईक आवरलेलं सगळं आहे का, बऱ्याच गोष्टी खराब झाल्या, बऱ्याच गोष्टी संपल्या आहेत. आता ते घेऊन येतो पहिले, मग आपण स्वयंपाक बनवूया. सो vlog पूर्ण बघा, पहिल्यांदा तुम्हाला अशी जुगलबंदी बघायला भेटणार आहे. चला, माझ्या बायकोचं तर ठीक आहे, पण तुम्हाला तुमच्या बायकोची आठवण येत असेल ना?
बरोबर ना. हा, एका दिवसात थोडी आठवण येत असते.
जिंदगी में थोड़ा डर तो होना चाहिए साहब.
अहो तसं नाही हो, पण लांब आलेत ना.
हा, माझा मला येते त्यांची पण आठवण येते आणि किट्टूची तर जास्तच येते, कारण तो माझ्या अंगावर आहे ना, त्यामुळं.
मला तर येते बाबा, मला लगेच येते. हा मग मग बरोबर आहे, मग अंगावरच आहे ना तो.
आणि आता कोकण त्याचे आम्ही दिवसभर त्याचे व्हिडिओ कॉल लावून बघितले, खेळतात ते.
कंटिन्यू चालूच आहे व्हिडिओ कॉल.
हा असं
हा, तर चला पहिले घेऊन येऊ सामान. पप्पाला थोडं अलिबागा फिरवून आणतो मी. महिना झाला कंप्लीट गाडी बंद होती माझी, तर चालू होण्यासाठी जाम स्ट्रगल करावा लागला तिला, फुल किका मारल्या. आणि म्हणजे ते दीड एक महिना कंप्लीट बंद असल्यामुळे ना बॅटरी रिस्पॉन्स देत नाही लवकर. नवीनच बॅटरी तरी पण पण मग गाडीला बऱ्याच किक मारल्या आणि त्यानंतर मग आपली गाडी चालू झाली.
अं, दहा दहाच्या द्या ना, दहाची कोथिंबीर द्या. वीसला तीन द्या मग. आठ रुपयाला एक लिंबू. रसाचे द्या बरं का, म्हणजे ते रस असेल असं.
सो आम्ही आत्ता आलो जस्ट घरी आणि सगळी शॉपिंग झाली. शॉपिंगमध्ये काय फक्त भाजी आणली, अं, बाकी म्हणजे भाजी म्हणजे उद्या परत पप्पाला घेऊन जायचं आहे मला घरी, त्याच्यामुळे मग फक्त सध्या अं, कोथिंबीर घेतली, दोनच लिंबू घेतले.
हा.
आठ रुपयाला एक लिंबू झाला, बापरे भयंकर एकदम महाग आहे, पण मग काय करता, जगावं तर लागणार आहे आणि आवडीनिवडी तर आहे तर त्या लागणारच आहे आपल्याला.
अरे बापरे, लय मागे ना. मी म्हणजे तेच म्हणतो. ते तर आहे.
सो कोथिंबीर घेतली, अं, त्यानंतर लिंबू घेतले आणि हिरवी मिरची घेतली आणि भाजीला आणलंय.
हिरवी.
हा आता
एक भाजी उद्यासाठी मटकी भिजत टाकायची आता.
हा उद्यासाठी मटकी भिजत टाकू, सकाळी मटकी भिजवू म्हणजे मटकी बनवून आम्ही मस्त खाऊन मग उद्या दुपारी निघू.
दुपारी निघू बोईसरसाठी.
है काय बोईसरला जायला थोडं इथलं एक काम झालंय, आता परत सात आठ दिवसांनी मला यावं लागणार आहे आणि एकच दिवस इथे येऊन झाला पण तरी असं वाटतंय की लय दिवस झाले. तर पप्पा चला आता मी फक्त कपडे चेंज करतो आणि लगेच तुम्हाला कांदा कापून देतो.
हा.
अं, त्यानंतर अजून काय कापायचे,
कांदा टमाटर बस.
टमाटर कापून देतो बस.
बस बॉईल करायला टाकायचं बस.
बरं बॉईल करायला टाकायचं आहे बस, अजून काही बाकी जाऊन पप्पा बघतील.
<laughs> हा, बाकीचं मग बघू नंतर.
सो चला अं, मी थोडीशी मदत करतो, पहिले चेंज करून घेतो.
हा.
अं, जाम एक्साइटमेंट होती आहे. आत्ताच अं, पाच दहा मिनिटापूर्वी प्रिया लाईव्ह होती, तर लाईव्ह व्हिडिओ बघत होतो. अं, आठवण येते बायकोची, काय करणार. अं, मसाला आहे, मसाला तो खराब झाला असेल का?
हो, खराब झाला असेल, आता घेऊ नका तो मसाला.
दीड महिना झाला पण वास नाही येते प्रिया काहीच.
मग कसं काय खराब नाही होणार?
काय
कसं काय खराब नाही होणार सांगा.
खोला बरं पप्पा आहे,
ऐका ना, आपला घरगुती मसाला भेटला का पप्पाला?
हे बघ हा मसाला आहे, खराब झाला असेल का सांग. हा बघ,
हो हो, फेकून देतो मसाला.
पण वास नाही येते प्रिया.
नाही, तरी पण नाही वापरायचं प्रीतू, त्याला फंगल लागला असेल आता. जरी नसेल लागेल, उगाच फूड पॉइझन होईल.
अगं फ्रीज मध्ये होतो.
दीड महिना झाला, एवढं कोणी वापरत नाही. तीन दिवसाच्या वर
मग जाऊ दे फेकून.
ओके, अगं पप्पांनी विचारायला लावला म्हणून विचारतोय ग.
वा- मसाला नसतं वापरायचं.
हा, नाही तर नाही
नाही नाही.
ठीक आहे, नाही तर मी वाढवा करून ठेवेल का हो?
तर टाकायचं नाही भाऊ. हा, मग हे कोथिंबीर, मिरच्या, लिंबू.
पप्पाला पप्पाला डायरेक्ट आजारी करून पाठवल मी.
<laughs>
हे?
डॉक्टर तुम्हीच आहे ना? हा.
काय करताय?
काय नाही, आता भाजी पप्पां मी भाजी बनवतोय मस्त.
काय मज्जा आहे बाबा दोघांची.
काय मज्जा आहे भाई माणसाची. इथं बायको नाही आमच्या, माझी जवळ, माझ्या सासऱ्याची बायको नाही जवळ, आमचे हालच हाल चालू आहे.
हा ना.
उलट बरं आहे तुम्हाला.
हा? उलट बरं आहे म्हणे मला.
बरं वाटत असेल तुम्हाला उलट.
याच्यातून काय शिकायला मिळतं, बायको किती दूर असली तरी पण ती टोमण्यांनी जवळच राहते. टोमणे मारून घ्यायचे, बाकीचं पुढचं पुढं पाहता येतं.
ते भांडणं झाले तरी चालेल.
भांडणं झालेच चालेल, सासऱ्यांचा पण आवाज आला. <laughs>
भांडणं झाले ना तरी चालतं, पण ते जवळ हा.
उलट बरं असेल ना तुम्हाला बरं वाटत असेल.
हो, आम्ही दोघं खूप एन्जॉय करतोय. पप्पा असं करा,
आज एन्जॉय आमचा आला.
कोणी बोलायला नाही, काही नाही.
आम्ही फुल एन्जॉय करतोय. कोणीच बोलायला नाही आम्हाला.
कोणीच नाही, राजा पण नाही इथं.
व्हिडिओ कॉलवरती पण माझी बायको एकदम प्रेमात बोलतीये माझ्यासोबत, अजिबात ती आम्हाला बोलत नाही.
अजिबात बोलत नाही.
अजून सासूबाईंकडे दे बरं, बोलले खायचे.
हा, द्यायला लागल.
आजचा कोटा पूर्ण करावा लागेल ना.
कोणता?
अहो तुमच्या मिसेसला फोन करायला लावतो ना.
कपडे वगैरे काय पडले असतील धुवायचे तर बघा बरं का.
धुतले पण सुकत पण टाकले.
हा.
हम्म हे सांगा किती बारीक करू? ऐक
बारीक कापायचा, बोट कापून घ्यायचे मग नाही तर.
नाही नाही, तुम्ही असताना काय मला बोट कापणार आहे सांगा. तुमने ही मेरे को सिखाया है और तुम ही इसे बोलेंगे तो कैसे?
पण सांगतो मी तुम्हाला. आता आडवे ना कापू दे तसं.
नको कापू आता, उगाच पाहिजे का?
हा, उभं उभंच कांदा. हा, तो एक घ्या.
ओके बाबा, आपण देतो कापून तुम्हाला. आपल्याला खायला पण कापून घेतो ना लगेच.
खायला, हा, खायला पण नंतर कापून घे.
आणि काय म्हणत होतो मी, ऐ सुरीला धार गेली काय?
ताजं ताजं खाऊ ना. धार नाही जात त्याच्यात.
नाही, कधी कधी कामं करताना असंच होतं वाटतं.
हा.
<laughs> ते कसं आहे, प्रिया मला काही किचनमध्ये येऊ देत नाही. आणि नाही नाही, आज मी तुमच्या सो तुम्ही येऊ देत नव्हते, पण मी तरी म्हटलं नको भाऊ, सासऱ्याला मदत करू भाऊ, कुठं बाबा हे करून घेताय.
आणि आता तुम्ही पहिले बार किचन. अरे बापरे भाऊ. हा
एकटं नाही होत तसं नाही, पटकन होईल ना, लगेच होऊन जातो ना.
हा, पटापट होऊन जाईल. आपलं कुठं जायचं तरी?
जायचं कुठं नाही, पण लवकर खाऊ, मस्त पिक्चर पाहत बसू. आता दुसरं काम काय आपल्याला आज, मग थोडे अभ्यास करायचा.
हा, दुसरं काही काम नाही. कापा पटापट.
लहान होतो ना तेव्हा असं टेन्शन राहायचं, पटकन काहीतरी करून अभ्यासाला बसायचं, मग तेव्हा टाइमपास करत बसायचं.
हा.
आता टाइमपास करायला काही काम आहे नाही, मग त्याच्यामुळे म्हटलं हे झाला बस का.
हा, बरं.
अजून
ते बी कापा ना.
ओके, अजून <coughs> सॉरी सॉरी,
ओके, टाका कढईत आता. कढईत टाका कढईत.
लगेच टाकून देऊ.
हा, कोथिंबीर ते नाही टाकायचं आता.
आणि कोथिंबीर आणि ते
अरे वा,
मला काय माहिती गरम आहे.
तेल टाकून ठेवलं होतं त्याच्यात.
डायरेक्ट उडालं होतं सगळं टाकू ना.
नाही, कमी गॅस आहे ना. हा, सगळं टाका.
अहो ते उडालं, मी घाबरलो ना पण.
मग तुम्हाला माहिती आहे त्याच्याकरताच म्हणलं तुम्ही ते इकडे वा.
नाही नाही, मी थोडी मदत करतो, भाजी तर तुम्हीच बनवा. माझ्या हाताला अशी टेस्ट नाही, उगाच उपाशी राहतील तुम्ही माझ्या, त्याच्यामुळे तुम्हीच बनवा.
अरे वा, मी काऊन उभे रे.
मी फक्त तुम्हाला थोडी हेल्प करतो.
बरं, चालेल.
फुलला फुलाची पाकळी थोडीशी मदत केली पाहिजे. तुमच्या सासऱ्यांसोबत अशी मजा करायची का तुम्ही?
कोण मी?
तुम्ही
नाही नाही.
हा बा बरं बरं, आम्ही किती लकी आहे आमच्या सासऱ्यांसोबत.
अहो लकी आहे.
आमच्या सासऱ्यांसोबत आम्हाला मजा करता येते मस्त.
नाही नाही, ते लकी आहे.
मग
आपण पण लकी होतो सासऱ्यामध्ये, तसं काही नाही.
नाही म्हणजे अशी मदत करायची का असं?
नाही नाही, ते ते नाही.
हा मग ते ते- आता तुमचे ते
आता आता लेडीज लोक होते का घरी?
तेव्हा कसं सासरे लोक लवकर पण म्हणजे आता मग लेक असे पण, आता माझे पण आहेच ना, तुमचे पण लेक आहे ना माझ्यासोबत.
हा, त्यांची लेक होती. आहे, पण आता इथं नाही ना.
हा इथं मग तेच सांगतो ना, असं तुम्ही कधी तुमच्या सासऱ्यासोबत फिरायला गेले का?
नाही नाही, फिरायला फिरायला नाही गेलो.
मग ते विचारतोय मी तुम्हाला.
फिरायला नाही गेलो.
पहा बरं मग मी किती लकी आहे.
मग का हो, काय करताय आता तुम्ही?
आता व्हिडिओ गेम लावतो ना, बायको नाही आहे ना घरी.
हां.
ती जसं बोलली ना, तुम्हाला माहिती आहे का ती अशी कावर बोलली मला की आता तुमची मजा आहे.
हां.
ती नसल्यावरती ना मी मनाने एकदम लहान पोरगा होऊन जातो आणि मी व्हिडिओ गेम खेळतो.
<laughs> तेच म्हणलं, असं कसं काय काय करायचं?
आता आता ती नाही ना, तर आता मस्त खेळून घेतो रात्रभर. परत मग ती आली का मग तन तन पण पेन चालूच राहत.
जरा याला सांभाळा कोकणला.
हा नाही नाही, आता ते ते तर आहे, पण मग तेव्हा खेळता येत नाही.
हा.
तेव्हा एक जबाबदार पती असतो, जबाबदार बाप असतो.
हां. म्हणजे जशाच तसे तुम्ही.
आता एकटा आहे तर मग आता मित्र, हा मग आता लहान पोरगा आहे मी.
हा, म्हणजे जसं आहे तसं.
आता मला मी हा गेम घेऊन ठेवलेला आहे ना खेळायला, पी प्ले स्टेशन.
हां.
मस्त आता गेम खेळत बसतो रात्रभर, काही टेन्शन नाही कोणाचं.
अरे बापरे वा.
<laughs> ही माझी गेम लिस्ट आहे.
<laughs>
हे सगळे याच्यात माझे फेवरेट गेम आहे. आता मी मस्त गेम खेळणार रात्रभर. कधी कधी असं स्वतंत्र पाहिजे. आता हा ब्लॉग बघून बायको माझ्या जाम मला बोलणार आहे, बोलाल की राहा ना गेम मध्येच दिवसभर आता. <laughs> बघा तुम्ही. आणि जर चुकून ती बोलली तेव्हा माझ्याकडून कॅमेरा असला ना तर मी कॅमेऱ्यात गेले. कधी कधी आपल्यातलं लहानपण जगलंच पाहिजे, कारण तिथेच खरी निरागसता दडलेली असते. मोठं होणं सोपं आहे, पण मन लहान मुलासारखं ठेवणं जाम कठीण आहे. आणि हाच आनंद जीवन जगण्याची खरी कला आहे. आज मी एक नवरा आहे, बाप आहे, घर चालवण्याच्या जबाबदाऱ्यांमध्ये दिवस जातो. सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त कर्तव्यांची यादी दिसते, पण त्या गर्दीत स्वतः मात्र हरवून जातो. संघर्ष एवढे वाढतात की मनाला खेळणंही विसरायला होतं. पण जेव्हा मुलगा छोट्या छोट्या गोष्टीत हसतो तेव्हा आठवतं, माझ्यातलं देखील लहानपण अजून जिवंत आहे. जबाबदाऱ्या जड आहेत, पण त्यामध्येच थोडं बालपण जगता आलं पाहिजे, तरच आपलं आयुष्य खरंच खूप सोपं आणि गोड वाटतं. टँग हे बघा, पप्पांनी मस्त सूप दिलंय मला बॉईलवालं, ते पण घेतले आणि बसले माझ्यासोबत.
मी पण घेतलंय ना. <laughs> मग
त्यांना म्हटलं चला आता ते भाजी बनेपर्यंत. मग मी आता व्हिडिओ गेम बंद केला, जवळजवळ एक दीड तासापासून खेळलो मी.
हा ना, लय मजा आली पण आहे ना.
आणि हे गरम गरम आहे, पप्पा बोलले पहिले खाऊन घ्या मग परत खेळा.
पहिलं खाऊन घेतलं मग. हा, बरोबर ना.
<laughs> तुम्हाला बोर झालं ना मी खेळत होतो तर?
नाही.
नाही, मला वाटलं मला वाटलं कंटाळा आला काय बोलायला नाही.
म्हणलं मग कधी मी तिकडे होतो ना.
आता मी तुमच्यासोबत गप्पा मारतो, आपण मस्त पिक्चर पाहता पाहता गप्पा मारतो.
हा, आता पाहतो.
ओके, सो खूप टेस्टी झालंय पप्पा, खूप tasty. Thank you so much.
Taste झाली.
रात्री आहे ना सासऱ्यांसोबत गप्पा मारत मारत पिक्चर बघत बघत आम्ही जेवताना क्लिप घ्यायचंच विसरून गेलो. आणि मी खरं सांगतो, सासरे मिळणं आहे ना खरंच नशिबाची गोष्ट असती. ते पण फक्त वडिलांसारखं नाहीच तर मित्रासारखे साथ देतात. घरातल्या प्रत्येक निर्णयात त्यांचा आशीर्वाद असतो आणि हाच आधार खरंच आयुष्य सोपं करून जातो. सासऱ्यांना चाललं बसने घेऊन मी आता, कारण ए सी शिवशाही नाही आहे आता, आम्ही लेट झालो थोडंसं. आणि ते बोलले की आता एक तासाने आहे, पण मग जर आता आम्ही इथे एक तास थांबलो तर आम्हाला खूप लेट होईल, मग पुढची पनवेलवरून ट्रेन नाही भेटणार.
पण ट्रेनच नाही परत.
हम्म, त्याच्यामुळे मग आम्ही आता चाललोय. जी बस भेटली ती, आणि ही जवळजवळ दीड ते दोन तास लागतात पनवेलला अलिबागवरून पोहोचायला.
संध्याकाळी
सो आता त्या हिशोबाने आमचा प्रवास चालेल.
चालेल.
काच लागली मला लय जरा. काच तुटलेली आहे. ही बाई, तुटलेली काच लागली जोरात, ब्लिडिंग हो राहिलं, हे बघ, रक्त आहे माझं.
माझं पुढं काय म्हणता? काय लागलं? काय लागलं?
काच. बसने प्रवास नाही करत माहिती का?
नाही, ते अचानक लागलं ना.
तेव्हा ब्लिडिंग माझे पूर्ण.
अचानक लागलं हो.
अहो पण असेच राहतात यार, मेंटेनन्स नाही काही नाही.
आणि तिकीट कमी नाही <laughs> आहे ना? जाऊ द्या, थोडंफार होतच असतं.
माझं आहे ना ते लागलं तसं मूडच गेला राव. मला व्हिडिओ बनवावंसंच वाटत नव्हता. मग पप्पा बोलले करतो बंद, पण त्या अगोदर म्हटलं जे मला लागलं दुसरं अजून कोणाला लागायला नको, म्हणून मी हे सगळ्यात पहिले स्टिकिंगने पॅक करून टाकलं. ती काच तुटलेली आहे. ॲक्च्युली या गाड्यांचे ना मेंटेनन्स केले पाहिजे. प्रत्येक प्रवासी इथून प्रवास करतो, तिकिटाचे पैसे तर सर्वच देतात, असं थोडी म्हणतात की तुमच्या गाडीला काही झालं आहे म्हणून आम्ही कमी पैसे देऊ. पैसे सगळ्यांकडूनच घेतात, मग मेंटेनन्स पण केलं पाहिजे यांनी ना. आज मला लागलं ठीक आहे, पण इथून जर अजून कोणी एखादं वयस्कर असतं, एखादी महिला असते तर कसं झालं असतं ते. आणि थोडक्यावर वाचलं तेच खरं.